महाडमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त चांदे क्रीडांगणावरती प्रांत अधिकारी डॉक्टर ज्ञानोबा बानापुरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले आहे. या ध्वजारोहण कार्यक्रमासाठी महाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे, तहसीलदार महेश शितोळे, महाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी धनंजय कोळेकर, महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र कुमार सानप तसेच एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्यासह सर्व शासकीय विभागाचे अधिकारी तसेच महाडमधील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, पत्रकार या ठिकाणी उपस्थित होते. सकाळी सव्वा नऊ वाजता प्रांताधिकारी डॉक्टर बानापुरे यांनी ध्वजारोहण केलं. त्यानंतर महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांचं संचलन झालंय. यामध्ये महाडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयासह शहरातील बहुतांशी शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी सहभागी झाले होते. संचलन झाल्यानंतर विविध शाळा महाविद्यालय त्यांच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. हे कार्यक्रम पाहण्यासाठी मान्यवर तसंच महाडकरांनी मोठी उपस्थिती लावली होती.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.